नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. डॉ राहुल घुले यांच्या वतीनं परंडा येथे खतना शिबिर. दुसऱ्या टप्प्यातील खतना शिबिरात पन्नास मुलांची खतना.
नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
आता बातमी विस्ताराने. डॉ राहुल घुले यांच्या वतीनं गेल्या एका वर्षापासून परंडा भूम तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहे. डॉ राहुल घुले यांच्या सामाजिक उपक्रमामुळे गोरगरीब नागरिकांना मोठा आधार मिळत आहे. परंडा येथे मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी राजधानी मंगल कार्यालयात मोफत खतना शिबिर घेण्यात आले. या शिबिरात पन्नास मुलांची खतना करण्यात आली. गोरगरीब जनतेला आरोग्य सुविधा पुरविण्यासाठी भूम येथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येणार आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी विद्युत डीपी वाहतुकीसाठी मोफत पिकअप वाहन उपलब्ध करून देण्यात आले आहे. खतना शिबिरासाठी डॉक्टर मुंडे, मैनुद्दीन शेख, मुर्तुजा सय्यद, सोनम बनसोडे, हाफिज चांद, सलीम पठाण, फैज करपुडे, सचिन जाधवर, हरिभाऊ गाढवे, दादा मुंडे, मीनाक्षी काळे, हाफिज शफी, हाफिज समीर, फारुख मदारी, नूर मदारी यांनी परिश्रम घेतले.
आज परांड्यामध्ये डॉक्टर राहुल भीमराव घुले यांच्या वतीने या परांड्यामध्ये पन्नास मुलांचं खतना शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं आणि खतना शिबिरामध्ये गोरगरिबांच्या मुले मुलांच्या खतना शिबिर व्हावं या उद्देशाने अख्ख्या महाराष्ट्रातलं पहिलंच खतना शिबिर या ठिकाणी घेतलं आणि दुसरं खतना शिबिर सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. या खतना शिबिरमधनं या मुलांना अशी अपेक्षा आहे की या मुलांतर्फे आईवडिलांची सेवा व्हावी या उद्देशाने या ठिकाणी खतना शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. त्या मुलांना पुढं ह्या मुलांना चांगलं संस्कार लागावे या हिशोबाने खतना शिबिर गेलेलं घेतलेलं आहे. अनेक मोठे मोठे लोक अनेक हे करतात, पण खतना शिबिरसारखं गोरगरिबांच्या मुलांची खतना शिबिर व्हावी हा कुठंतरी उद्देश डॉक्टर घुलेंच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.